चला, सगळ्यांनी पटापट जॉईन करायचं आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? Please let me know. चला, समाज कल्याणसाठी आपण इंग्लिशचे सेशन चालू केलेले आहे. इंग्लिश ग्रामरचे 4 तारखेपासून समाज कल्याणची एक्झाम चालू होत आहे. पटापट पटापट सगळ्यांनी यायचं आहे. TCS पॅटर्नचे सेशन घेतोय आपण, म्हणजे अतिसंभाव्य आहे. आणि इंग्लिशमध्ये काय होतं, हेच प्रश्न मल्टिपल टाईम फिरतात, हेच क्वेश्चन येतात. पटापट सांगा कोण कोण आले, पटापट हाय हॅलो करा. एक्झॅक्ट क्वेश्चन घेतोय आपण, ते लोकांसारखं नाही आहे पण. चलो, कौन कौन है? जो एग्जाम पैटर्न है उसके बारे में ही हम क्वेश्चन ले रहे हैं. जसा एक्झाममध्ये पॅटर्न असेल तोच घेतो आणि तोच येणार. ह्याच टाईपचे क्वेश्चन तुम्हाला येतील. चला, श्री अकॅडमीच्या ऑनलाईन तसेच ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही सगळ्यांनी ओके, थांबा एक मिनिट, मला पाहू द्या. एकदा मला कन्फर्मेशन द्या सर, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? चला, झालं. आजचा पहिला प्रश्न घ्या. Select the most appropriate synonyms of the underline words. त्यांनी काय म्हटलंय की एकदम ॲप्रोप्रिएट वर्ड घ्यायचा आहे, कुठला, ज्यातला वर्ड जो अंडरलाईन केला आहे. The architect paid a meticulous, meticulous बघा हे हा वर्ड म्हटलं त्यांनी. याचं आपल्याला काय घ्यायचं आहे? सिनोनॉम्स घ्यायचं, म्हणजे काय समानार्थी शब्द घ्यायचा आहे. Attention to every details of the building. म्हणजे काय त्यांनी म्हटलंय की हा शब्द जो मेटिक्युलस आहे, मेटिक्युलस म्हणजे बघा काय केलं तर आर्किटेक्चरने काय केलं, ते एव्हरी काय अटेन्शन दिलं, लक्ष दिलं काय की every details of building design. मग त्यांचं काय म्हणणं आहे की मेटिक्युलसचा अर्थ काय होतो बघा. मेटिक्युलसचा अर्थ काय, बारकाईने, बारकाईने किंवा प्रॉपर लक्ष देणे, बारकाईने किंवा प्रॉपर लक्ष देणे, बारकाईने किंवा आवाज वगैरे क्लिअर आहे का? पटापट सांगा. एकदम लक्ष देणे किंवा प्रॉपरली. मग आता बघा, केअरलेस म्हणजे काय, निष्काळजी. अटेंटिव्ह म्हणजे लक्ष देणारा, आणि किओटिक म्हणजे काय, गोंधळ, गोंगाट, गोंधळ, गोंधळ, गोंगाट.
आणि थ्रू, थ्रू म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची काय प्रॉपर काय थ्रू, गो थ्रू म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचे प्रॉपर अनुकरण करणे, लक्ष देणे. It's call काय? It's call through. काय करणे? थ्रू, गो थ्रू म्हणजे काय? प्रॉपर लक्ष देणे. आपण गो थ्रू that, आपण तो go through that report, go through that report, that report, त्या रिपोर्टच्या गो थ्रू वा. आलं का? म्हणजे काय? प्रॉपरली, प्रॉपरली काय करा? लक्ष द्या, प्रॉपरली लक्ष द्या. मग मेटिक्युलसचा अर्थ काय होतो इथे? बारीकपणे, सूक्ष्मपणे. आपण काय म्हणतो, त्याचा अर्थ काय होतो? प्रॉपर लक्ष देणे. काय करणे? प्रॉपर लक्ष देणे. प्रॉपर लक्ष देणे म्हणजे काय आहे? इथं आला मेटिक्युलसचा अर्थ. Okay, take a next question. He was, fill in the blanks आहे. He was dash hit by his father death. काय येणार आहे? He was dash म्हणजे त्याच्या पप्पाच्या डेथने का तो हादरला होता, तो आपण म्हणतो सदमा बसला. काय हिट बाय, त्याला सदमा बसला होता. हिट बाय is बघा काय धक्का बसला होता किंवा दुःख झालं होतं आपण म्हणतो ना. He was quickly लगेच, लाऊडली जोरात, का साऊरली? बघा साऊर म्हणजे आंबटपणे, आंबट. आणि जर LY लागला तर काय ॲडवर्ब बनतो ना तो. मग आंबटपणे पण येत नाही, लाऊडली थोडी बोलणं असतं आणि क्विक काहीतरी ॲक्शन थोडी असते. काय होतं? He was hard, बघा he was hard hit, hard hit by his father death. तो त्याच्या वडिलाच्या मृत्यूने काय हादरला होता, त्याला सदमा बसला होता, दुःख झालं होतं. मग काय इथं हार्ड येतं, काय येतं? Hard. Hard is our correct answer. काय येतं? हार्ड आपलं करेक्ट आन्सर येतं. ओके, पुढचा प्रश्न घ्या. रिटेलिएट, बघा रिटेलिएट म्हणजे काय? बदला घेणे. त्यांनी अँटोनिम्स विचारलाय. रिटेलिएटचा अर्थ काय होतो? बदला घेणे, रिव्हेंज. बदला घेणे काय आहे? रिव्हेंज म्हणजे बदला घेणे. रिटेलिएट म्हणजे काय? बदला घेणे. आता क्रॉल, क्रॉल म्हणजे काय? रांगणे. रांगणे बघा क्रॉल म्हणजे रांगणे. लहान लहान मुलं रांगत नाही का? It's call crawling. काय? क्रॉल, क्रॉल रांगणे. रिजेक्ट म्हणजे नाकारणे, नाकारणे, नाकारणे आलं का? आणि व्हॅलिडेट म्हणजे काय? कालावधी असणे. आणि फॉरगिव्ह, फॉरगिव्ह म्हणजे काय? क्षमा करणे, माफ करणे. आता त्यांनी काय रिटेलिएट म्हणजे काय? रिटेलिएट म्हणजे बदला घेणे. काय? रिव्हेंज. बघा रिव्हेंज, रिव्हेंज आणि avenge, there are two words for this retaliates. पण त्यांनी काय विचारलं आपल्याला? रिटेलिएट्सचा आपल्याला त्यांनी विचारलंय, काय विचारलं? अँटोनिम विचारलं. म्हणून काय येणार आपला? फॉरगिव्ह, क्षमा करणे. फॉरगिव्ह म्हणजे काय? क्षमा करणे, क्षमा करणे किंवा माफ करणे. माफ करणे पण येतो बरं का. ओके, टेक नेक्स्ट वर्ड, पटापट सांगा.
पुढचा घ्या. He asked me what my name was. Punctuation बघा. He asked me, बघा WH word जर सुरुवातीला आला, बघा WH word जे पण आहे, WH word what, who, where, हे जेव्हा पण येतात सुरुवातीला, त्याच्या वाक्याच्या शेवटी काय येतं? क्वेश्चन मार्क येतो. पण त्यांनी पंक्च्युएशन विचारलं आपल्याला, म्हणजे पंक्च्युएशन म्हणजे काय, जसं स्वल्पविराम, क्वेश्चन मार्क, एक्सक्लामेटरी वगैरे proper. He asked me what my name was, त्याने मला विचारले. ओके, याच्यामध्ये मला सांगा याच्यात काय येणार आहे? तुमचं नाव काय? मग क्वेश्चन मार्क नाही येत इथं, क्वेश्चन मार्क हा पण येत नाही, हा पण येत नाही. मग he asked me what my name was, त्याने मला विचारले. प्रश्न बघा, त्याने जस्ट विचारलं तुम्ही कुठून आलात, काय करतात, like this. Okay, so he asked me what my name was. बघा आता ऍक्टिव्हाइजचं पॅसिव्हाइज करताना सब्जेक्टच्या जागेवरती बघा, सब्जेक्टच्या जागेवरती काय ऑब्जेक्ट आला पाहिजे. ह्या सेंटेन्समध्ये कंपल्सरी V3 आला पाहिजे, त्याच्या अगोदर बाय आला पाहिजे. आता बघा जेव्हाही सेंटेन्स कशामध्ये असेल, जेव्हाही सेंटेन्स कुठल्याही टेन्समध्ये असेल, म्हणजे तो कंटिन्युअस टेन्स कुठलाही असो, पास्ट कंटिन्युअस असो, प्रेझेंट असो का फ्युचर कंटिन्युअस असो, त्याच्यामध्ये बघा आलं ना तर वॉज बिईंग येईल, ऍक्टिव्हाइजचा पॅसिव्हाइज करताना वर बिईंग येईल, आर बिईंग येईल, एम बिईंग येईल. तर याच्यामध्ये आर आलेला आहे. People are destroying large areas of the forest every day, म्हणजे काय, प्रत्येक दिवशी लोक जंगलाचा मोठा पार्ट काय करतायत, डिस्ट्रॉय करतायत, नष्ट करतायत. काय करतायत? डिस्ट्रॉय करतायत, नष्ट करतायत. मग द पहिलं वाक्य बघा, large areas of forest are, बघा आर काय म्हणतो तुम्हाला, आर बिंग कुठे बघा, इथं हॅव आहे, इथं काहीच नाहीये. मग काय आहे, आर डिस्ट्रॉइड, आर डिस्ट्रॉइड आपलं काय म्हणतं, आर बिंग पाहिजे. काय, एम is R being पाहिजे, एम is R being आलं. जेव्हा ऍक्टिव्हाइजचं सेंटेन्स पॅसिवाइज मध्ये होतं, कंटिन्युअस मध्ये असेल तेव्हा, तर त्याला काय बीइंग येतं, बीइंग आहे बघा, म्हणून दुसरं करेक्ट आहे. तिसरं बघा काय, स्पॉट the error आहे, स्पॉट the error आहे, स्पॉट the error आहे, एरर काय एरर आहे. पुढे घ्या, these are the children, हेच ते मुलं आहेत, who are being trained by their, बघा पॅसिवाइज सेंटेन्स आहे, काय पॅसिवाइज आहे. These are the children, हीच ती मुलं आहे, who are being trained by their teachers, त्यांच्या टीचर्सकडून त्यांना ट्रेन करण्यात येत आहे. To making their own kites and fly them for the local championship, म्हणजे त्यांची टीचर त्यांना शिकवत आहे की how to make a kite आणि how to fly. मग इथं काय आहे, इथं जो आला ना टू, इथं काय आहे ऍक्च्युली टू नंतर V4 किंवा V1 येतो, हा ग्रामरचा रूल आहे, पण ते डिपेंड ऑन कॉन्टेक्स्च्युअल असतं.
इथं बघा, टू मेकिंग करेक्ट वाटतं का टू मेक? बघा इथं काय येतं? To make their own kites. काय आहे? टू मेक their. इथं मेकिंग नाही पाहिजे. रूल आहे की टू नंतर V1 आणि V4 येईल, पण ते व्हॅरी होतं की ते कंटे काय कॉन्सेप्च्युअली बसतं का? Okay, take next question. Let's play football. Let's play football. चला फुटबॉल खेळूया. पटापट सांगायचं, let's play football. Audio video clear आहे का मला सांगा पटापट पोरांनो, सांगा. ओके, let's play football काय तर मे we येत नाही, कांट we पण येत नाही, आरंट पण येत नाही. मग काय? शाल we. Shall we येतं. काय येतं? शाल we. आपण खेळूया का? चला पुढे. I have dash. Very easy question, very एकदम सोपं सोपं आहे. काय? I have dash book. Each book. माझ्याकडे काही पुस्तके. आपण काय म्हणतो? मेरे पास कुछ बुक्स आहे. काय म्हणतो आपण? माझ्याकडे काहीतरी पुस्तके आहेत. काय येतं पटापट सांगा. मेरे I have, कौन बताएगा मुझे? I have each, प्रत्येक नाही आहे, इच नाही आहे, लिटल नाही आहे आणि एनी पण नाही. I have some book. I have some book. माझ्याकडे काही पुस्तके आहेत. Okay, yes. Take next question. Jenny hasn't met George yet. बघा, भेटली नाहीये. ओके, जर क्वेश्चन टॅगचा रूल काय आहे? क्वेश्चन टॅगचा रूल आहे, जर सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह, पॉझिटिव्ह का निगेटिव्ह, निगेटिव्ह का पॉझिटिव्ह. आता काय आहे याच्यामध्ये? ऑलरेडी काय दिलंय? Jenny hasn't met George yet. इथं नॉट लागलाय, मग काय येईल? जेनी आली का? काय येणार आहे जेनी नंतर? मग हॅज शी. काय येईल? हॅज येणार आहे. हॅज आणि शी, हॅज शी. ओके, हां, मग कुठे आहे? हॅज शी. हॅज शी येणार आहे. काय येणार आहे? Has she. पुढे बघा, the organization is dedicate, same आहे, स्पॉट the error आहेत. The organization is dedicate dash in offering excellent customer service and cutting edge technologies. बघा, the organisation is dedicated. बघा, डेडिकेटेड, डेडिकेटेडच्या समोर नेहमी डेडिकेटेड टू, डेडिकेटेड टूच येतं. काय येतं? ऑलवेज डेडिकेट टूच येतं. काय येतं? Jenny hasn't may. Okay, चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? क्लिअर आहे. The organization is dedicate in असतं, डेडिकेट टू असतं, डेडिकेटेड टू आपण dedicate to. This song is dedicate to my friends. Dedicate to in नसतं, डेडिकेट टू ऑफरिंग. बघा, टू नंतर V1 किंवा V4 आला पाहिजे. बघा, इन इथं काय येतं? टू प्रिपोजिशन. बघा, to offering excellent customer service, cutting edge technologies. मग कुठे आहे आपलं the organization is and dedicate इथं हे म्हणजे आपलं फोर्थ मध्ये एरर आहे. कुठे आहे? फोर्थ मध्ये एरर आहे. The error is in four part. Okay, आता पुढे घ्या. The government, बघा, सब्जेक्ट गव्हर्नमेंट बरोबर आहे, हॅज टेकन बरोबर आहे, स्ट्रिक्ट मेजर. बघा, याच्यामध्ये काय म्हटलं? स्पेलिंग एरर आहे, spelling. The government has taken strict measure to prevent human trafficking. Trafficking म्हणजे काय? तस्करी. काय? ट्रॅफिकिंग म्हणजे काय? तस्करी. तस्करी, जे लेडीजला विकत गिकत करतात ना, मग ट्रॅफिकिंग. मग आता बघा, गव्हर्नमेंटची स्पेलिंग इथं करेक्ट आहे. ओके, मग मेजरची स्पेलिंग पण करेक्ट आहे. प्रिव्हेंट म्हणजे काय? थांबवणे, थांबवणे किंवा रोखणे, थांबवणे किंवा रोखणे. आलं का? थांबवणे किंवा रोखणे. मग त्याचं काय म्हणणं आहे आपल्याला की बघा, ट्रॅफिकिंगची स्पेलिंग काय आहे? TRAFFICKING ही स्पेलिंग आहे. कुठली आहे? Trafficking. This is a correct spelling. मग ही इथं काय आहे? CK, बघा झालं, ट्रॅफिकिंग ही आहे, CKING पाहिजे. ओके, पुढचा प्रश्न घ्या. My friend is desirous म्हणजे काय? Dash visiting Bhutan. Bhutan. <coughs> My friend is desirous to, सांगा, आज आपलं पहिलं लेक्चर आहे समाज कल्याणसाठी. My friend is desires to, for का ऑफ विजिटिंग प्लेस. बघा, ऑफ इंडिया, आपण काय म्हणतो? Of India, visiting to the of India. मग काय इथं desire, my friend is desirous of visiting Bhutan. काय? Of visiting Bhutan. Of, OF, of. काय? OF, of. पुढे घ्या. One of the teacher, one of the student, one of the student in the class. बघा, one of the, each of the, ह्याच्यावर येते one of the, each of the येतं. याच्यानंतर येणारा जो हेल्पिंग वर्ब असतो तो नेहमी सिंग्युलर असतो. इन the class, बघा, इन the एक च्यापैकी एक, one of the, each of the, every वगैरे येतं. त्यावेळेस काय येतं?
सिंग्युलर हेल्पिंग वर्ब येतो. काय येतो? सिंग्युलर हेल्पिंग वर्ब येतो, हेल्पिंग वर्ब येतो. In the class have qualified, बघा इथं have qualified in the SSC examination. इथं काय? One of the students in the class has, काय आलं पाहिजे? हॅज. इथं हॅव येत नाही. We don't use have. जेव्हा इच, एव्हरी येतं, वन ऑफ the येतं, त्यावेळेस काय येतं? येस. मग एरर कशामध्ये? Have qualified नाही पाहिजे, हॅज क्वालिफाईड झालं पाहिजे. काय? हॅज क्वालिफाईड झालं पाहिजे. ओके, पुढे घ्या. The day was hot and sunny, म्हणजे डे कसा गरम आणि सनी होता. I was lying in the front of yard. Yard म्हणजे काय? अंगण. समोरच्या. ऑन my back म्हणजे पाठीवरती. When my mother called me to have something eat, माझी काय मम्मी म्हटली ये आणि काहीतरी खाऊन जा. याचं उत्तर काय? Come my darling and take a piece of to. हे ओके. असं पुढे घ्या. The injured may proceed. बघा, जेव्हा मॉडल ऑक्झिलरीज वर्ब यूज होतात, ऑलवेज फॉलोड बाय V1. जसं की आता should, must, can, could, will, would, may, might येतात. आता यांच्यानंतर काय येतं? V1 येतो. काय येतो? V1 येतं. The injured may proceed. बघा, प्रोसीड म्हणजे काय? स्पेल्ड. ओके, मे प्रोसीड, इथे स्पेलिंग म्हटलं हा V1 आलेला आहे, पण इथे स्पेलिंग म्हटलं तर प्रोसीड. प्रोसीड म्हणजे काय? सुरुवात करणे. ओके, हा रूल आहे. मे नंतर बघा, may I come in, may I go, हे जे येतं ना याच्यानंतर V1 येतो. ओके, हे आलं. आता यांनी काय म्हटलं? स्पेलिंग विचारली आपल्याला. तर इंज्युअर्ड म्हणजे काय? जखमी. ही स्पेलिंग करेक्ट आहे. EMERGNC emergency पण करेक्ट स्पेलिंग आहे. आणि अटेंडेड म्हणजे हे पण आहे. पण इथं प्रोसीडला हा काय येत नाही, हा ई येत नाही प्रोसीडला, फक्त हा एवढा येतो. PROCED, proceed. Very good. Okay Reyansh, okay Reyansh, okay, हां समजतंय का? Very good. Proceed. Okay, पुढचा प्रश्न घ्या. बर्ड्स इडियम्स नाही, प्रोव्हर्ब्स. प्रोव्हर्ब्स म्हणजे म्हणी. प्रोव्हर्ब्स म्हणजे काय? म्हणी. आणि इडियम्स म्हणजे वाक्यात उपयोग. आता आलंय आपलं रेयांश, a birds of the feather flock together. याचा अर्थ काय सांगा पटापट. Birds of the feather, audio video clear आहे का? Birds of the feather flock together. त्याचा पहिला बघा, people with similar nature seek out each other's company. म्हणजे बघा, जे सेम स्वभावाचे असतात ते एकत्र राहतात. The more you know the more power you can be. बघा, जेवढं तुम्हाला माहिती पडेल तेवढी पॉवर तुम्हाला मिळेल.
People who take risk are more successful than people who don't. म्हणजे जे लोक रिस्क घेतात ते न घेणाऱ्यापेक्षा सक्सेसफुल असतात. If you are patient, good things can be happen. Okay, जर तुमच्याकडे पेशंट, तुम्ही संयम, जर तुम्ही पेशंट असाल तर तुम्हाला चांगलं होऊ शकतं. मग काय होईल? उत्तर काय येईल याचं? People with similar nature seek out. बघा, जे सेम, बघा, एकाच, बघा, फ्लॉक म्हणजे काय? लोकांचा असा ग्रुप. ओके, सो काय होतो, जे सिमिलर इंटरेस्टचे लोक असतात ते काय एकत्र राहतात. एक करेक्ट आहे, एक. ओके, पुढे गया मी तुम्हाला each, everybody, dash dash when he arrive. बघा, सिम्पल पास्ट टेन्स वापरलेला आहे. मग हिच्यामध्ये everybody dash when he arrived on the time. काय झालं होतं बघा, तो काय, एव्हरीबडी डॅश when, जेव्हा तो आला सगळेजण काय झाले? सरप्राईज झाले, प्रत्येक जण, प्रत्येक जण. मग मला सांगा, याच्यामध्ये आपल्याला जर सब्जेक्ट प्लस V2 आला, सिम्पल पास्ट टेन्स आला, तर प्रेझेंटचं काही कनेक्शन येणारच नाहीये. मग हा ऑप्शन फोर्थ उडला. मग आता एव्हरीबडी सरप्राईज, प्रत्येक जण काय झालं? एव्हरीबडी इच, आपण त्यावेळेस काय आलं? डीड नाही, everybody was surprise, everybody was surprise when he arrive on the time. तो वेळेवर पोहोचला ना, सगळेजण काय आश्चर्यचकित झाले की हा हे भूत कैसे आ गया, ये कभी उठता नहीं टाइम पे, लेकिन ये कैसे है? एव्हरीबडी काय when on the time, वेळेवरती प्रत्येक जण काय झाला? आश्चर्यचकित झाला तो जेव्हा वेळेवर पोहोचला. ओके, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, if बघा, if it, हे बघा, एक इफ काय पॉसिबिलिटी आहे, my students will get wet. Wet म्हणजे काय? भिजणे, भिजणे, ओले होणे, भिजणे, भिजणे किंवा ओले होणे, ओले होणे, ओले, ओले होणे. Very good Reyansh. आप मुझे बताओ क्या आएगा? If it my students shall get wet, माझे विद्यार्थी काय होऊ शकतात? If it will rains का if it rains काय येईल? जर का पाऊस पडला, will rains, will, जर का पाऊस पडला तर पॉसिबिलिटी आहे, it's a possibility. If it will rains नाही येणार आहे, will be raining पण येत नाही, will rain. If it rains, जर का पाऊस पडला, जर का पाऊस पडला, बघा, जर का पाऊस पडला तर माझे विद्यार्थी काय होतील? ओले होतील. काय होतील? They will get wet. बघा, त्याला होमोफोन्स म्हणतात. बघा, हा वेट ओला होणे आणि हा वेट म्हणजे वाट पाहणे. इंग्लिशमध्ये काय होमोफोन्स आहे, म्हणजे स्पेलिंग वेगवेगळ्या आणि pronunciation same, it's called homophones. Okay, if it rains, okay, असं आहे. मग उत्तर काय आपलं? 3. 3 आपलं करेक्ट आन्सर आहे, 3.
पुढे घ्या. Once in a blue moon, IMP है, एग्जाम का बहुत फेवरेट है ये इडियम्स अँड फ्रेजेस. बघा, once in a blue moon, once in a blue moon. घ्या पटापट पटापट, 20 क्वेश्चन आहेत. ऑडिओ क्लिअर आहे का पोरांनो? रेयांश, क्योंकि आज yes, all clear, all clear, okay. Once in a blue moon म्हणजे काय? क्वचित होणाऱ्या गोष्टी. फ्रिक्वेंटली म्हणजे काय? नेहमी. फ्रिक्वेंटली म्हणजे नेहमी होणाऱ्या गोष्टी, नेहमी. कस्टमरी, ग्रॉस, कभी कभी जो चीजें होती है, कभी कभी जो चीजें होती है. Once in a blue moon I go to restaurant, I go outside. Once in a blue moon म्हणजे काय? रेअरली, कधी कधी होतं ते, not always, some time it happens. काय? वन्स इन ब्ल्यू मून्स म्हणजे काय? रेअरली. काय होतं? रेअरली, कधीतरी होणाऱ्या गोष्टी. व्हेरी गुड रेयांश. ठीक आहे, next question. Okay, segment, identify the segment contains and an error. Okay, could you see, बघा आला, could you see the doctor? तुम्ही डॉक्टरला पाहू शकता का? Okay, but today as you haven't got an appointment, तुम्ही appointmently it would be mean wait for. बघा आता ऍक्च्युअली काय सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये एरर बघा, वेट बघा, wait for couple of hours. बघा कपल ऑफ जर आलं ना, कपल ऑफ आलं, कपल ऑफ फक्त दोनच गोष्टीचं कन्सेप्ट याच्यामध्ये, दोनच, दोन व्यक्ती, दोन काही पण जे असेल, दोन व्यक्ती, दोन ग्रुप, कपल ऑफ आवर्स नाही. याच्यामध्ये कोणता टाइम सांगितला नाही. काय सम, इथं काय आलं पाहिजे? कपल ऑफ आवर्स नाही, सम आवर्स, काही तास. इथं काय आलं पाहिजे? There should be, बघा, you could see the doctor, तू डॉक्टर दाखवू शकतो टुडे आज, but as you haven't got an appointment, Tu appointment घेतली नाहीये, it would मीन म्हणजे काय, तुला काय करावं लागणार आहे? काही तास थांबावं लागणार आहे. मग कुठं आहे आपलं, कुठं गेलं एरर, कुठे आहे? हे एरर, एरर 3 मध्ये, एरर कशामध्ये आहे? 3 पार्ट्स मध्ये एरर आहे. ओके, बघा, नो मॅन is an, हे आयसलँड आणि आयलँड, काय आयलँड आहे? No man is an island, not Iceland. म्हणजे काय? No man is an island, not Iceland. Okay, मग काय, वन कॅनॉट प्रेडिक्ट फ्युचर, एक जण फ्युचर सांगू शकत नाही. No one is truly capable of living alone, म्हणजे असा एक पण माणूस नाही की तो एकटा राहील म्हणून. वुमेन आर आयसलँड म्हणजे काय? आयलँड, बाया आयलँडवरती असतात. It is important to work, काम महत्वाचं आहे. काय येणार आहे? No man is an island म्हणजे एकटा माणूस राहू शकत नाही. म्हणजे काय? एकटा माणूस राहू शकत नाही. नो, बघा मला सांगा, त्या आयलँडवरती एकटा माणूस राहू शकतो का? त्याचा अर्थ काय म्हटलं त्यांनी की no one is truly capable of living alone, एकटा माणूस राहू शकत नाही. ओके, ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन.
बघा, numerous fill in the blank have been, बघा काय, numerous theory have been proposed to explain of the of. बघा, ऑफ, ऑफ नंतर बघा इथं फिल इन the blanks आहे. इथं बघा, न्यूमरस म्हणजे काय? खूप साऱ्या. Numerous of theories have been propose केल्या टू एक्सप्लेन नेचर. नेचर काय नाही, नेचर. ओके, इथं नाही आहे. नेचरच्या अगोदर the article येत असतं ना. हां, बघा इथं काय करा, explain, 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 explain dash nature, nature, the nature of. बघा काय, कॉन्साइसनेस. बघा, कॉन्सियसनेस म्हणजे काय? बेशुद्ध. कॉन्शियसनेस म्हणजे बेशुद्ध. मग हिच्या द काय आहे? टू, बघा, टू the nature काय आहे? The nature. इथं the article आला पाहिजे. ओके, तिथं स्पेस नाही सोडला त्यांनी, द आला पाहिजे. Okay, there should be the explain नेचरच्या. बघा इथं द आला पाहिजे, the explain the nature. मग काय आलं पाहिजे? द हे आर्टिकल आलं पाहिजे. पुढे घ्या, डिंगी. डिंगी म्हणजे काय? डिंगी म्हणजे निस्तेज. डिंगी म्हणजे काय? निस्तेज, जिसमें कोई जान नहीं है, निस्तेज. मग त्याचे काय विचारले? सिनोनॉम्स विचारले आपल्याला. डिंगीचं सिनॉम्स काय येईल? Reyansh, what would be the synonyms of dingy? बघा, निस्तेज, जिसमें कोई जान नहीं. प्युअर म्हणजे काय? शुद्ध. प्युअर म्हणजे शुद्ध. ब्राईट म्हणजे चमकणारा. आगा आणि काय? डिअरी म्हणजे काय? जिसमें कोई हिंमत नाहीये. बघा, स्टराईल. स्टराईल म्हणजे काय? हे आलं निस्तेज. काय तर स्टराईल म्हणजे काय? निस्तेज, जिसमें कोई जान नहीं है. ओके, ठीक है, नेक्स्ट क्वेश्चन. ओके, पॅसिव्ह आहे का? बघा, मी काय म्हटलं तुम्हाला, पॅसिव्ह व्हॉइसच आला. जेव्हा कुठलंही सेंटेन्स कंटिन्युअस मध्ये असतं, कुठलंही सेंटेन्स कंटिन्युअस मध्ये असतं, तेव्हा उसके बाद क्या आता है? बीइंग आता है. बघा, वॉज बीइंग, वर बीइंग. कोणत्या वाक्यामध्ये वर बीइंग आहे सांगा, बरोबर सांगा मला रेयांश. ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस करताना कुठलं आहे? My friends were dash, my friends were taking me to the dash theatre. आला ना? मी सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट आला ना? Very good, very good Reyansh, very good. मग ऍक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस करताना, ऍक्टिव्ह व्हॉइस का पैसिव वॉइस करते समय, पैसिव वॉइस करने सब्जेक्ट की जगह पे ऑब्जेक्ट जाता है, ऑब्जेक्ट की जगह सब्जेक्ट आता है, यहाँ पे बाय आता है, उसके पहले V3 आता है, बस आलं का? I was being taken आलं. येस. अशा प्रकारे आपलं आजचं इंग्लिशचं लेक्चर होतं.
चला, समजलं का रे पोरांनो? चलो, मिलते हैं कल फिर.